सहकार महर्षी स्वर्गीय भास्करराव शिंगणे यांच्या धर्मपत्नी तथा माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे विदर्भ प्रभारी डॉ. राजेंद्र शिंगणे यांच्या मातोश्री प्रभावती काकू शिंगणे यांचे 15 सप्टेंबरच्या सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास
वृद्धापकाळाने निधन झाले आहे.
मृत्यूसमयी त्या 85 वर्षांच्या होत्या. बुलढाणा जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द विशेष गाजली होती. जिल्ह्याच्या सहकार राजकीय क्षेत्रात त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण राहिले आहे. 16 सप्टेंबरला दुपारी 1 वाजता त्यांच्या पार्थिवावर बुलढाणा येथील खामगाव रोड त्रिशरण चौक येथे अंतिम संस्कार करण्यात आला आहे. पक्षाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, शेतकरी नेते रविकांत तुपकर, चिखलीच्या आमदार श्वेता महल्ले पाटील, मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात, सिंदखेड राजाचे आमदार मनोज कायंदे, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक संदीप शेळके आदी सर्वपक्षीय नेत्यांनी स्वर्गीय प्रभावती काकू शिंगणे यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.